वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा, एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटचा महाराष्ट्रातील पहिला रुग्ण सिंधुदुर्गात सापडलाय. दोडामार्गमधील एकेचाळीस वर्षाच्या पुरुषाला याची लागण झालेली होती. मात्र आता तो रुग्ण पूर्णपणे बरा होऊन घरी गेलाय. या नव्या व्हेरियंटबाबत नेमकी काय काळजी घ्यावी याबाबत सिंधुदुर्ग जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयाचे P R O doctor Manoj Joshi यांनी माहिती दिली आहे. पाहूयात.
महाराष्ट्रातला पहिला रुग्ण हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील रहिवासी आहे. तो सर्दी, खोकला, ताप या तक्रारी घेऊन म्हापसा येथे ओझिलो हॉस्पिटल येथे दाखल झालेला होता आणि त्याची रँडम सॅम्पलिंग केली असता तो जे एन वन पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले आणि त्यानंतर आज घडीला सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. तो असिम्प्टमॅटिक आहे. त्यामुळे नागरिकांनी एकदम खूप घाबरून जाण्याचे काही कारण नाही. परंतु केंद्र शासनाचे असे निर्देश आहेत की गर्दीच्या ठिकाणी लोकांनी मास्क वापरायला सुरुवात करावी. जिल्हा आरोग्य यंत्रणेमार्फत सध्या कोविडच्या दृष्टीने सर्व उपाययोजना, oxygen cylinders, I C C U, ventilators याची जय्यत तयारी ठेवण्यात आलेली आहे. त्याकरता टास्क फोर्स देखील माननीय अधिष्ठाता सुनीता रामानंद यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण करण्यात आलेला आहे आणि सर्व यंत्रणेला सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. हा रुग्ण डिटेक्ट झाला तेवीस अकरा दोन हजार तेवीसला. त्याच्यावरती उपचार अझिलो हॉस्पिटल मापुसा येथे चालू होते आणि त्याचे सिमटम्स होते सर्दी, खोकला, ताप. त्या आजारामुळे त्याची रँडम तपासणी कोविडकरता करण्यात आली आणि त्या तपासणीत तो पॉझिटिव्ह असल्याचे आढळून आले. तो रहिवासी आहे दोडामार्ग आणि प्राथमिक आरोग्य केंद्र भेडशी अंतर्गत त्याचं राहते ठिकाण आहे. तर प्राथमिक आरोग्य केंद्र भेडशी ही जिल्हा आरोग्य अधिकारी सौ धुरी मॅडम या तेथील पुढील कारवाई करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.